नमस्कार मित्रांनो, नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज रविवार होता आणि रविवारच्या शेतामध्ये आज खूप काम लागलं होतं. तर आई बाजू काढतायत, मी थोडंसं बसलो आहे आणि बसल्यानंतर थोडंसं फेरफटका मारावं म्हटलं. तर पाठीमागं सीताफळी होत्या, त्या सीताफळीचं मी सीताफळी काढल्या. तर मला एवढे आहे ते सीताफळं सापडलेत, त्याच्यामध्ये काही पिकलेले आहेत, काही कच्चे आहेत. आणि असे बघा, आता शेवटचा सीझन आहे सीताफळाचा, ते सगळे पहाड आहेत. तुम्ही पाहू शकता किती डोळे पण मस्त मस्त आहेत. आणि तुम्हाला सुद्धा असा रानमेवा खायला भेटतोय का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि दहा बारा सीताफळं आहेत ते पिकलेले आहेत आणि सगळे असे मोठे मोठे आहेत की ते जे की तुम्हाला बघितल्यानंतर डायरेक्ट तुमच्या तोंडाला पाणी सुटेल असे सीताफळ आहेत. पाहू शकता किती डोळे मोठे मोठे आहेत. असे सीताफळं मार्केटला येतात पण डॅमेज वगैरे होऊन काळे होऊन येतात, पण शेतामध्ये डायरेक्टली पिकलेल्या सीताफळाचा आनंद घ्यायची मजा ही वेगळीच असते. हे पाहू शकता डायरेक्टली आपण झाडाचा तोडलेला आहे आणि झाडावर डायरेक्टली हा तयार झालेला आहे पिकलेला. ठीक आहे, याला पहाड म्हणतात आमच्या इकडं. तर मित्रांनो, तुम्हाला पण असा आनंद घ्यावा वाटतो का आणि तुमच्याकडं सीताफळ शेतामध्ये आहेत का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून काय भेटतात का बघतो वरती जाऊन. आणि तुम्ही संडेला गेल्यानंतर असा रानमेवा खाताय का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आता घरी जायची वेळ झालेली आहे, दिवस पण मावळत आहे पाहू शकता. आणि आमचं काम आहे ते नव्वद टक्के उरकलेलं आहे. आम्ही हे जे बांध वगैरे आहे आणि शेतातले गवत आहे ते कमी केलं आहे, कारण की उद्या आम्हाला इथे गहू पेरायचा आहे. गव्हामुळे शेती आहे ते आम्ही थोडंसं साफसफाई केली. मक्याचे वगैरे जे झाडं होते ते आपण काढलेले आहेत आणि त्याच्याबरोबर कुरडू वगैरे गवत पण बांधावरती झालं होतं ते काढलं. आणि थोडं बसल्या बसल्या म्हणलं सीताफळं काढावेत. हे सीताफळं आहेत ते मी काढले होते आणि अजून सीताफळं आहेत मी तुम्हाला दाखवतो, कारण की आता ते आहेत पण डोळे उघडलेले नाहीत त्याचे, त्याच्यामुळं मी घेतले नाहीत. आणि नेण्यासाठी मी दुसरंसुद्धा काही आणलेलं नाही, त्याच्यामुळं थोडंसं म्हणलं उद्या परवा चक्कर मारून आहे ते घ्यावी एकदा. हे बघा, अशी झाडं झाडाला सीताफळं लगडलेले आहेत. त्याचबरोबर हे पाहू शकता तुम्ही अजून सीताफळं आहेत, हे पाहू शकता झाडाला अजून, हे पाहू शकता नंबर एक सीताफळ आहेत, गावरान माल म्हणायला हरकत नाही. आणि काही झाडावरतीच काही झाडावरतीच पिकून गेलेत, गळून गेलेत, पाहू शकता. हे बघा सीताफळ, हे सुद्धा कसं आहे, फक्त एवढं ह्याचे डोळे उघडले नाही त्याच्यामुळे आपण तोडलं नाही. आणि त्याचबरोबर अजून झाडावरती अजून असतील जे की आपण आपल्या नजर चुकून राहिलेले असावेत. हे पाहू शकता इथे सुद्धा, हा हे पाहू शकता असे सीताफळं आहेत की जे आपण राहिलेले होते. अजून सुद्धा असतील जे की इथं थोडंसं काट्याचं झाड आहे, हे काट्याच्या झाडामुळे आतमध्ये जाता येत नाही. जेवढे होतील तेवढे शक्यतो मी तोडण्याचा प्रयत्न केला आहे. एखादं राहिलं असेल तर आपण उद्या परवा येऊन तोडूया, ठीक आहे. तर मित्रांनो, तुमच्या पण शेतामध्ये गेल्यानंतर तुम्ही असं सीताफळे वगैरे खाता का, तुमच्याकडे काय रानमेवा आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हे आईचं तर पाहू शकता तुम्ही डोसकीत काहीच नाही, त्या आईचनातून वाट काढत काढत मी आलो होतो इकडे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आज आपण फक्त रानमेवासाठीच काढलेला होता. अजून इकडे सीताफळी वगैरे आहेत, पण आपण तिकडे काढलेले नाहीत. जे होते ते आपण इथं काढून ठेवलेत. घरीसुद्धा काल एक टोपलं भरून नेलं आहे, तेच खाणं होते का नाही की त्यामुळं आता हा एक सीताफळ आहे. जर कुणाला पाहिजे असतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू पोहोच करू. ठीक आहे. तर अशा प्रकारे असा जबरदस्त गावरान माल आहे. हे बघा, चष्म्याचे काचा आहेत, ते काचा निघाल्यात, आता दिसत नाही. लय अवघड झालं बाबा, आता काय करावं की. आधी सीताफळ खाऊन घेतो, मग बघू काय करायचं त्याला, राहू द्या बाजूला. हा आनंद फक्त शेतकऱ्याचा मुलगाच घेऊ शकतो आणि शेतकरीच घेऊ शकतो. शहरामध्ये येतात पण हे ताजे येत नाहीत, शिळे येतात, कारण आम्हीच ते शेजा शेजा तिकडं नेऊन विकतो आंबेजोगाईला, कारण की आम्ही आहे ते शेतामधले खातो, तुम्हाला आहे ते दोन दिवसाचा स्टॉक करून घेऊन येतो. तर मित्रांनो, तुम्ही पण या आणि असे असे तुमच्याकडे असा रानमेवा आहे का नाही ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.